निवडणुकीच्या कामास नकार देणाऱ्या तसंच ट्रेनिंग न घेणाऱ्या शिक्षकास केंद्रीय निवडणूक आयोगानं सज्जड तंबी दिली आहे.
जे शिक्षक निवडणुकीच्या कामासाठी येणार नाहीत, त्या संबंधित ट्रेनिंग पूर्ण करणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई करणार असल्याची ठाम भूमिका केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं हायकोर्टात तसं स्पष्ट केलं आहे. गुरुवारपासून सुरू होणाऱ्या ट्रेनिंग कॅम्पवर न येणाऱ्यांनी कारवाईसाठी तयार राहावं असं आयोगानं ठणकावून सांगितलं आहे. विना अनुदानित इंग्रजी शाळेतील शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून सुटका मिळावी अशी मागणी करण्यात आली होती, पण तसाच दिलासा देण्यास कोर्टानं स्पष्ट नकार दिला आहे. राज ठाकरेंनी डॉक्टर, शिक्षक यांना निवडणुकीच्या कामात जुंपण्यास विरोध करीत अभय देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेल्या या भूमिकेवर मनसे काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात हा मुद्दा तापण्याची चिन्ह आहेत.